नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर म्हणत असाल आज ताई ऑफिसमध्ये नाही, इथं आहे, तर हो मी घरी आहे. थोडा उशीर लागणार आहे ऑफिसला जायला, म्हणून मी घरनं व्हिडिओ करत आहे. तर चला, आज आहे उद्या आहे अमावस्या. अमावस्येचे, पितृ अमावस्येचे उपाय सगळे तुम्हाला सांगितलेत, पण लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये न्यू मूनचा उपाय तुम्हाला सांगितलेला नाही आहे. तितकाच महत्त्वाचा असतो आपल्यासाठी न्यू मून, की एखादी नवीन सुरुवात करण्यासाठी. तर काय करायचं आहे आपल्याला उद्या, हे सगळं सांगण्याआधी एक स्माईल आपल्या ताईला, एक स्माईल आपल्या युनिव्हर्सला आणि एक स्वतःसाठी जरूर द्या. तर आज एखाद्या दुपारचा लाईव्ह असेल किंवा नसेल सुद्धा, फक्त मी एवढंच सांगते तुम्हाला की गुरुवारी तुम्हाला जर परत ह्याचा लाईव्ह बघायचा असेल, म्हणजे जो आहे तोच रेकॉर्डिंग, नवीन ऊर्जेनं मी नाही करू शकत, तर तोच बघायचा असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा. हो, आम्हाला ऑफर रेटमध्ये अजून क्रिस्टल घ्यायचे आहेत, ताई तू लाईव्ह कर. हा मेसेज मला जितक्या जणांचा जास्त कमेंट येईल आज, तर तुम्हाला लाईव्हला तो छोटीशी आशाला बघायला मिळेल गुरुवारी रात्री 8 वाजता. नाही कमेंट जास्त आल्या तर मी नाही दाखवणार आहे. तर चला, न्यू मूनला आपण काय करायचं आहे हे बघूया. सर्व पितृ अमावस्येचे उपाय सकाळी करायचेच आहेत, पण न्यू मूनच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी आपल्याला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, एक प्लेन कागद घ्यायचा आहे, त्या कागदावर एक सर्कल काढायचा आहे आणि सर्कलमध्ये हा त्रिकोण काढायचा आहे. मग राहतात ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू, या तिन्ही बाजूला तुमची एकच इच्छा लिहायची आहे. या तिन्ही बाजूला तुमची जी एक इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करून हवी आहे ती इच्छा लिहायची आहे. आणि त्याच्यानंतर या इथं जिथं 1176 इथं लिहायचं आहे आपल्याला नंबर 1176 आणि खाली तुमचं नाव लिहायचं आहे. इथं लिहायचं आहे तिन्ही एक विश तुमची 3 वेळा, 1 2 3, इथं तिन्ही वेळा लिहायचे आहेत. वरती लिहायचं आहे 1176 आणि खाली लिहायचं आहे तुमचं नाव. विश कशा ह्याच्यात लिहिणार आहे, मला जॉब लागला आहे, माझं लग्न झालं आहे, काहीही असेल ते एकच इच्छा तिथं लिहायची आहे. तुम्हाला किती पैसा हवाय, काय हवाय हे तुम्ही तिथं लिहायचं आहे. आणि त्याच्यानंतर पेपर फाडून त्याच्या आपल्या बाजूला, आपल्या बाजूला आणि दोनदा अशा आणि एकदा पुन्हा घेऊन असे दोन घड्या घालायच्या आहेत आणि त्या आपल्या विशशीट बॉक्समध्ये ठेवायच्या आहेत. आता ज्यांना विशशीट बॉक्स नाही, ज्यांनी बॉक्स तयार केला असेल त्यांनी बॉक्समध्ये ठेवायचे, नाहीतर आपल्या उशाखाली जपून ठेवायचे. जोपर्यंत आपली ती इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याला हातात घेऊन अफर्मेशन द्यायच्या आहेत. उद्या सर आणि अफर्मेशन द्याल, हे सगळं कराल, त्याच वेळी जाता जाता पित्रांना पण thank you बोलायला विसरू नका. प्रत्येकानं सांगा की जे काही तुम्ही केला असेल, जे तुमचे पूर्वज असतील, आजी आजोबा आई बाबा कोण असतील, त्या सगळ्यांना सांगा की माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मला माफ करा, सुखानं आनंदानं तुम्ही जावा आणि मला आशीर्वाद द्या भरभरून, माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे किंवा माझ्या मुलाचं लग्न होऊ दे, माझ्या मुलाचं हे होऊ दे, जे काही आपल्या इच्छा असतात त्या सगळ्या त्याच्यामध्ये बोलायच्या आणि नंतर कागद ठेवून टाकायचा आहे. उद्याचं का दिवस महत्त्वाचा आहे? कारण जी पावर आहे पित्रांमध्ये ती पित्र जाणार आहेत युनिव्हर्समध्ये, मग ते आपला संदेश घेऊन वरती जाणार आहेत किंवा तो विषय तो आनंद घेऊन वरती जाणार आहेत, म्हणून ते करायचं आहे. आणि व्यवस्थित चिठ्ठी उशाखाली ठेवायची. ज्या दिवशी आपली ती इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी जाळून ते युनिव्हर्समध्ये फ्लो करून टाकायचं आहे. या प्रकारे आपल्याला न्यू मूनची रेमेडी करायची आहे. सगळ्यांच्या लक्षात आली असेल न्यू मूनची रेमेडी कशी करायची आहे. आता दुसरी गोष्ट, कालच्या लाईव्हमध्ये मी मच्छमणी दाखवला, आता इथं नाही आहे माझ्याकडे दाखवायला, तर मच्छमणी दाखवला. तर मच्छमणी हा राहू केतू शनी यांच्या शांतीसाठी किंवा राहूची चांगली फळं आपल्याला मिळावीत, शनीची चांगली फळं आपल्याला मिळावीत, त्यासाठी मच्छमणी हा वापरला जातो. मी पहिल्यांदाच तुमच्यासाठी मच्छमणी घेऊन आलेली आहे. कालच्या लाईव्हमध्ये मी त्याची तुम्हाला स्टोरी पण सांगितली, पण लाईव्हला सगळे नसतात म्हणून परत सांगते की ज्यावेळी मारुतीराया लंकेला दहन करून सागरावरनं उड्डाण घेऊन चालले होते, त्यावेळी त्यांना घाम आला होता आणि त्यांच्या घामाचे काही थेंब एका मासा जो असतो तिच्या तोंडात पडले आणि त्यामुळं ती गर्भवती राहिली. मच्छ गर्भवती राहिल्यावर काही 3-4 दिवसानं, जे पुराणात सांगितले ती कथा आहे की काही दिवसानं तिनं जेव्हा एका मुलाला जन्म दिला, तो होता मगरध्वज, हा त्यांचा मारुतीरायांचा मुलगा. पण तो जन्म त्याचा झाला होता राहू काळामध्ये, त्यामुळं त्याला कधीही हे होणार नाही की नाही का, राहू चांगला होणार नाही, त्याचं आयुष्य चांगलं होणार नाही, अशा सगळ्या गोष्टीनं आई त्याची हे झाली होती. पण त्यावेळी तिनं काय केलं, मासा जो विशिष्ट प्रकारचा समुद्रामध्ये मासा असतो, तो फार कमी प्रमाणात सापडत असतो, त्याच्या डोक्यावर तो मच्छमणी असतो, तर तो मच्छमणी काढून तिनं आपल्या मुलाला दिला आणि त्याच्यानंतर मारुतरायांचा मुलगा हा पाताल लोकाचा राजा झाला. म्हणजे राजयोग जर तुम्हाला तुमच्या पत्रिकेमध्ये हवा असेल राहूकडनं, राजयोग देणारे राहूच आहेत. लक्झरी लाईफ जरी शुक्र देत असले तरी सुद्धा शुक्रापेक्षा सुद्धा पावर ही राहूंमध्ये आहे, शनींमध्ये आहे. शनी हळूहळू देतात, पण राहू देतात ते छप्पर फाडके देतात आणि काढून घेतात तर रंक करून टाकतात, असे आहेत. मग राहूची चांगली पावर आपल्याला उचलायची आहे. पत्रिकेमध्ये काही राहू दोष असतील आपल्या, त्याच्यामुळे आपली कामं होत नसतील, अटकत असतील, तर या सगळ्यासाठी त्या दिवशीपासनं प्रत्येकजण मच्छमणी वापरायचा. जो माणूस मच्छमणी वापरतो त्या माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याच्या पत्रिकेमध्ये राजयोग तयार होतो.
किंवा लक्झरी लाईफचा, श्रीमंतीचा, जे काही तुम्हाला हवं आहे त्या गोष्टीचा योग तयार होतो. म्हणून मच्छमणी वापरावा. तर मच्छमणी आपल्याकडं आहे, चांदीमध्ये आहे तो. वरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप चौकशी करायची. जरा 2-3 दिवस तुम्हाला रिप्लाय उशिरा मिळाला तरी तुम्हाला काम परफेक्ट मिळणार आहे, वस्तू परफेक्ट मिळणार आहे, ह्याच्यावर विश्वास ठेवायचा. आणि मच्छमणी तुम्हाला मागवायचा असेल तर तुमच्या नावावर तुम्ही मागवू शकता. मी त्याला ऊर्जा देईन, रेकी देईन, अजून भरपूर प्रकारचं त्याच्यावर ऊर्जा देईन आणि नंतर तो तुमच्यापर्यंत येईल. आता त्याचप्रमाणे आपण 2 पोटल्या ठेवल्या आहेत. तर जी मोठी पोटली आहे ती तुम्हा सगळ्यांना अजून हवी आहे, कारण माझ्याकडचं आहे ते बुकिंग फुल झालं आहे. तर मी अजून थोड्या पोटल्या आणायचा प्रयत्न करत आहे, तयार करायचा प्रयत्न करत आहे. तर ज्यांना अजून बुकिंग करायचं असेल तर त्यांनी 2 दिवसात पटकन बुकिंग करा, म्हणजे मला नक्की संख्या कळेल की तुम्हाला अजून किती जणांना हवं आहे. तर आता पगार होतील सगळ्यांचे, त्यामुळे सगळेजण म्हणतायत थांब ताई आणि आम्हाला नंतर दे म्हणून. तर त्या प्रकारे तुम्ही अजून 5-6 तारखेपर्यंत पोटलीचं पेमेंट करू शकता आणि त्याच्यानंतर आपण स्टॉप करूया, म्हणजे पोटल्या तुमच्यापर्यंत दिवाळीच्या आधी व्यवस्थित पोहोचतील. दुसरी छोटी पोटली आहे, तिचं अजून चालू केलं नाही आहे, पण तिचंही 2 दिवसामध्ये, 2-3 दिवसामध्ये आपण त्याचंही चालू करूया आणि तीही तुम्हाला मिळेल. दिवाळी ऑफर धमाकामध्ये ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी शक्यतो 1000 रुपये पेमेंट आधी करा. म्हणजे छोट्या छोट्या ज्या घर सजवायच्या गोष्टी आहेत, दिवे सजवायच्या गोष्टी आहेत किंवा दिवे आहेत, भरपूर काही आहे त्याच्यामध्ये, तर ते तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही जर 1000 रुपये आधी पेमेंट केलं तर तुम्हाला नंतर व्हिडिओ बघून सुद्धा लगेच तुम्हाला काय हवं आहे हे घेता येईल. 99 सारख्याच ऑफर आपण ह्याच्यामध्ये पण ठेवू आणि त्याच्यातनं तुम्हाला घेता येईल. तर 1000 रुपये तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करू शकता जर तुम्हाला दिवाळी धमाकामधलं काही हवं असेल तर. आणि तुम्ही तिथे एक एक वस्तू पण खरेदी करू शकता आणि कुरिअर चार्जेस देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोवर टाटा, बाय बाय.